दक्षिण अहमदनगरचे भाजप उमेदवार सुजय विखे पाटील आणि आमदार राम शिंदे यांच्यातील नाराजी नाट्यावर आता पडदा पडलाय. अहमदनगरच्या जामखेडमध्ये सुजय विखे आणि राम शिंदेंच्या उपस्थितीत भाजप कार्यकर्त्यांची बैठक झाली. एकमेकांमध्ये असलेले गैरसमज, नाराजी दूर झाल्याची ग्वाही यावेळी दोन्ही नेत्यांनी दिली. उमेदवारीसाठी इच्छुक होतो, मात्र आता नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी कामाला लागलोय, असं राम शिंदेंनी यावेळी सांगितलं.
मागच्या 1.5-2 वर्षामध्ये समज गैरसमज हे भारतीय जनता पार्टीच्या पक्षांतर्गत प्रणालीमध्ये निर्माण झाले होते. आमचे नेते फडणवीस साहेबांच्या मध्यस्थीनी किंवा नेतृत्वाखाली ते समज गैरसमज दूर झाले. अहिल्यानगर लोकसभेचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतील असं त्या मीटिंगमध्ये एक ठराव करण्यात आला.
एकदा पक्षाच्या नेतृत्वाने आणि पक्षाने निर्णय घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कुठलीही कटुता किंवा मतभेद असण्याचं कोणतंही कारण नाही. त्यामुळं एक दिलानं, एक विचारानं, एकच लक्ष आता अहिल्यानगरचा खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना करणं आणि पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना करणं हाच विचार आणि ध्येय या बैठकीमध्ये सर्वांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळालं.